नमस्कार मित्रांनो, मी सूरज मुखे, तुमचं Farming Babaji यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आत्ता पाहताय तुम्ही ही माझ्या मागं जी नर्सरी आहे ती महाराष्ट्रातील स्वतःचं जे ऊसाचं बेणं असतं ते स्वतःची स्वतःचं बेणं असलेली महाराष्ट्रातील सर्वात मोठी ऊसाची रोपवाटिका आहे. तर ही ऊसाची रोपवाटिका कशाप्रकारे चालते, याचे फायदे काय आहेत, याबद्दलची माहिती आपण सराकडनं घेऊया. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा.
माझं नाव अभिजित प्रल्हाद धुमाळ, मुक्काम पोस्ट मुखई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस अठ्ठ्याहत्तर एकाहत्तर एकाहत्तर.
तुम्ही ही रोपवाटिका चालू के करून किती वर्ष झाली तुम्हाला?
ही मी रोपवाटिका चालू करून साधारणतः आता अकरा वर्ष होत आली आहेत. आपलं सर्व पंचवीस एकर बेने प्लॉट आहे. आपला सर्व ऊस बेने नर्सरीसाठी बेने प्लॉटला लावतो आपण. आणि व्ही एस आयचं जे फाउंडेशनचं बेणं असतं ते बेने प्लॉ बेणं आपण आपल्या प्लॉटला आणून लावतो आणि त्या प्लॉटचं जे <clears throat> ऊस होतो त्या ऊसापासूनच डोळे काढून आपण याची रोपं तयार करतो. तर दहा हजार एक, आठ हजार पाच, शहाऐंशी झिरो बत्तीस, दोनशे पासष्ट अशा नवीन नवीन वाहनाच्या ज्या काही व्हरायटी आहेत त्या सर्व व्हरायटी आपल्याकडे अवेलेबलमध्ये मिळतात. साधारणतः शेतकऱ्यांनी वीस पंचवीस दिवस आधी बुकिंग केली तर आपण त्यांना व्यवस्थित टायमिंगमध्ये रोपं पोच करतो.
याच्यामध्ये आपण रोपं तयार करतोय ऊसाची. रोपं लावण्यात आणि जे आपण डोळे काढून लावतो त्यामध्ये फरक काय?
जर बेणं लावलं तर साधारणतः काय होतं, बेण्याची जी एक एकराची जी एक एकरात ऊसाची जी संख्या आहे ती जी संख्येची मर्यादित करायचं असतं ती मर्यादित करता येत नाही. त्याच्यामुळं काय होतं, उत्पन्नात बऱ्यापैकी घट होते. काही ठिकाणी ऊस दाट होतो, काही ठिकाणी पातळ होतो. तर रोप लावल्यानंतर एक सारखेपणा येतो, त्यामुळं आपल्याला चाळीस पन्नास हजार ऊस एका एकरात धरता येतात. आणि आपला एक ऊस साधारणतः दीड ते दोन किलोचा जरी गेला तरी साठ ते ऐंशी टनापर्यंत उत्पन्न आपल्याला सहज मिळवता येतं.
आणि तसं आपण जर डोळ्यांनी डायरेक्ट लावलं तर तसं किती उत्पन्न निघतं मग?
जर डायरेक्ट डोळ्यांनी डोळ्याचे ऊस लावले आणि तर आपल्याला साधारणतः शेतकरी पन्नास पंचावन्न टनापर्यंतच उत्पन्न निघते. मग संख्या जास्त होते, तिसऱ्या महिन्यात चौथ्या महिन्यात जास्त संख्या झाल्यामुळे ऊसाचं ऊस वशव्याला ऊसाच्याच ऊस ऊस वशव्याला पडून मरतो आणि त्याच्यामुळे उत्पन्नात बरीचशी घट होते. आपलं तीन चार महिन्यात जो खत वगैरे टाकतो त्याच्यातलं साठ सत्तर टक्के खत हे पहिल्या तीन चार महिन्यातच ऊस खातो आणि तोच ऊस एक लाखभर ऊस झालेला असतो आणि तीस चाळीस हजारच ऊस तोडायला येतो. त्याच्यातले पाहिजे पन्नास साठ टक्के ऊस आहे तो ऊसाच्याच वसव्याला पडून मरतो, त्यामुळे उत्पन्न बरंचसं घटतं. त्यामुळे रोप लावण्याचे फायदे भरपूर आहेत.
आपण एक वर्षभरात किती रोपं विकत असाल?
आपण साधारणतः एक वर्षभरात एक चाळीस ते पन्नास लाख रोपं विकतो.
विकतोय सध्या. याची एक प्रोसेस काय असते तुमची? म्हणजे आपण तुमच्याकडे पूर्णपणे बेणाचे प्लॉट आहेत, तिथपासनं आणून तर रोपं तयार करण्यापर्यंतचे.
आपण बेणे प्लॉटला हे स सर्व खत मॅनेजमेंट चांगली ठेवतो. बेणे प्लॉटला दर महिन्याला एक स्प्रे असतो, त्याच्यामुळं बेणं निरोगी राहतं. आणि इथं आणल्यानंतर बेणे डोळे काढणे, बेणे प्रक्रिया करणे, ती कोकोपीटमध्ये लावणे, त्याला पॉलीहाऊसमध्ये देणे, ठेवणे आणि पुन्हा पॉलीहाऊसमधून बाहेर उन्हाला काढून दहा ते बारा दिवस चांगलं हार्डनिंग करून घेणे उन्हात बाहेरच्या वातावरणात, जेणेकरून जेणेकरून शेतकऱ्याच्या प्लॉटवर गेल्यावर आपली रोपं मरावी नाहीत. आणि मग शेतकऱ्याला तिथून परत शेतक लावण्याच्या नंतर तोटेपर्यंत शेतकऱ्यांना खताचं नियोजन आणि मार्गदर्शन. एखाद्या शेतकऱ्याच्या प्लॉटवर एखादा आजार आला तर त्या शेतकऱ्यांनी मला त्याचे फोटो वगैरे टाकले तर मी त्याचं लगेच त्याच्यावर औषधोपचार सांगून त्यांचं शंकेचं निरसन करतो.
आता ही रोपं आपण मागं बाहेरला ठेवतोय, आता ही किती दिवसाची झाली ती बाहेर ठेवली आपण?
ही आता बाहेर जी ठेवलेली रोपं आहेत ही साधारणतः दहा ते बारा दिवसाची आहेत आणि इथून पुढे ते दहा ते पा बारा दिवस बाहेर राहतील.
कधी म्हणजे आपण डोळा ज्यावेळेस काढतो त्याच्यानंतर ती रोपं कुठं जातात आणि त्यांच्यामध्ये काय काय टाकतो आपण?
डोळ्या आपण कोकोपीट आणि निम्म गांडूळ खत टाकतो. आपण गांडूळ खत इथं घरीच तयार करतो शेणखताचं, आणि निम्म गांडूळ खत निम्म कोकोपीट मिक्स करतो आणि त्याच्यामुळं रोपाचा जो स्टंप आहे, रोपाच्या याची क्वालिटी आहे ती आपल्याला खूप चांगली मिळते.
हम्म. हम्म. ती रोपं कुठं जातात सगळ्यात सुरुवातीला?
ती पहिल्यांदा आपण पॉलीहाऊसमध्ये भट्टी लावून ठेवतो त्याची,
किती दिवस?
साधारणतः आठ ते दहा दिवस, वातावरणानुसार ते भट्टीचे दिवस कमी जास्त करावे लागतात.
आणि त्याच्यानंतर काय होतं?
त्याच्यानंतर ते दोन चार दिवस पॉलीहाऊसमध्ये ओपन भट्टी ओपन करून ठेवतो, नंतर त्याला हार्डनिंगला बाहेर काढून ठेवतो दहा ते पंधरा दिवस.
हम्म. म्हणजे आणखीन दहा पंधरा दिवस. आता ही मागं बघतोय ही पंधरा दिवस बाहेर राहतात रोपं, आणि पंधरा दिवसानंतर मग शेतकऱ्यांकडे जातात का?
हो हो हो. एक साधारणतः शेतकऱ्यांकडे जाण्याचा कालावधी साधारणतः पंचवीस दिवस ते एक महिन्याचा असतो लावल्यापासून.
हम्म, हम्म. आणि हे जे तुम्ही बेणं प्रोव्हाइड करता शेतकऱ्यांना, तर याची प्राईस काय असते, कितपासनं कितपर्यंत असते?
हो. याची प्राईस साधारणतः सव्वा दोन ते अडीच रुपयापर्यंत प्राईस आहे. वेगवेगळ्या व्हरायटीची कमी जास्त आहे.
हां, हे पूर्ण तुमच्या नर्सरीचा एक वार्षिक टर्नओव्हर किती असेल
वार्षिक टर्नओव्हर साधारणतः एक सव्वा कोटीपर्यंत आहे
पूर्ण नर्सरीचा?
पूर्ण नर्सरीचा.
किती एकरमध्ये आपली नर्सरी आहे?
ही नर्सरी दोन एकर क्षेत्रामध्ये आहे आणि बेने प्लॉट आपले पंचवीस एकर आहेत.
हम्म, हम्म. तुमच्या नर्सरीतून कशा प्रकारे चांगली आणि निरोगी रोपं मिळतील शेतकऱ्याला?
आपल्या बे बेने प्लॉट स्वतःची असलेली एकमेव नर्सरी आहे. बाकी आजच्या नर्सऱ्या वगैरे असतील पण बेने प्लॉट त्यांचे स्वतःचे नाहीत, त्यामुळं विकत घेतलेलं बेणं कोणत्या क्वालिटीचं आहे काय आहे याची कल्पना नसते. त्यामुळं माझ्याकडं खात्रीशीर बेणं मिळेल की बेणं, हां, त्यामुळं माझ्याकडून बेणं घेतलं तर त्या शेतकऱ्याला त्याची खात्री असेल की हे बेणं हेच मिळेल.
हम्म, म्हणून तुमच्याकडनं खरेदी करा.
तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओमधून कळलं असेल की महाराष्ट्रातील स्वतःचं बेणं प्लॉट असलेली ऊसाची रोपवाटिका कशा प्रकारे चालते व कशा प्रकारे आहे. जर तुम्हाला व्हिजिटला यायचं असेल तर तुम्ही व्हिजिटला येऊ शकता. तुम्हाला सरांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद.